मी अनेक संस्कृत ग्रंथांचा अभ्यास केला, पण कोणत्याही ग्रंथकारानं ईशान्येचा कोपरा दरवाजासाठी सुचवलेला मला आढळला नाही. विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथात स्पष्ट म्हटलंय की वर्जयेत कोणेष्व विशेषतः, म्हणजे दरवाजा कोणत्याच कोपऱ्यात नको. सम्रांगण सूत्रधार म्हणतो, गृहकुक्षौ कृतम द्वार सर्व रोग भयंकरम, म्हणजे कोपऱ्यातील दार आजारांना आमंत्रण देणारा आणि भयंकर असतो. वास्तुराज वल्लभनं म्हटलंय, विस्तार कोणम द्वारम यद दुःख शोक भयप्रदम, म्हणजे कोपऱ्यातील दार शोक आणि भय देतो. ईशान्य कोपऱ्यात दिती, अग्नी आणि पर्जन्य असे विभाग येतात. या पदात दरवाजा ठेवला तर चंचल स्त्री, अग्निभय, धननाश, भय, रोग, पत्नीचा वियोग, कन्यादोष, स्त्रीदोष, गर्व अशी फळं मिळतात.
पूर्ण माहितीसाठी हा लाँग व्हिडिओ बघावा.